वेळ आहे. दुःखरूपी संसारासाठी जेवढं आपण राबतोय तेवढं जर परमार्थासाठी आपण राबलो, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, जगाच्या मालकाची कृपा झाल्याशिवाय राहणार. मित्र म्हणतोय जाऊ द्या, पूर्ण वेळ नका देऊ तुम्ही देवाला. तुमच्या संसारातला काही वेळ जरी देवासाठी तुम्ही खर्च केला तरी देवाची कृपा आपल्यावर होईल. बरोबर आहे की नाही? लाज सोडून लोक संसार करतात, पण भक्ती करायला मात्र लाजतात. देवाला वाईट वाटलं बघा, देवाला वाईट वाटलं. आणि काही काही लोक तर एवढ्या लाजा सोडून कामं करतात महाराज. दारं बंद करून भांडी घासणारी माणसं मी बघितली नाही होय. मी सहज विचारलं, दादा म्हणलं पाटील असं काय? काय नाही, ते बघून मोठं आहे, मंडळीला जमत नाही, बघून्यात बसून बघून घासा ते मोठं. म्हणजे सांगा, लाज वाटली का तेव्हा? नाही वाटत, नाही वाटत. आणि अजून तुम्हाला कळावं म्हणून सांगतो, माय विनोद म्हणून नाही, कळावं म्हणून सांगतो. पुरुष मंडळी, कितीही आपण प्रतिष्ठित असू द्या, कितीही लोकांनी आपल्याला मान सन्मान देऊ द्या, महाराष्ट्रभर तुमची ख्याती असू द्या, तुम्ही घरामध्ये इकडला तांब्या तिकडं न ठेवू द्या, असं वर्षभर वर्षभर माणसं करतील बरं का. ए पाणी आण, हातात पाणी, वाढ जेवायला, जेवायला ताट आपलं समोर, सगळे कामं तुम्ही वर्षभर कामं करते माय, कामं करते, पण डोसक्यात फिट असतोय तुमच्या वर्षभराचं केलेलं काम. एकाच दिवशी तुम्ही सूट घेता बघा. कधी माहित आहे का? दसऱ्याला आहे की नाही? आहे, खरं बोला, खरं आहे. बारक बारक धुणं तुम्ही धुता, खोटं बोलायचं नाही. बारक बारक आणि मोठं मोठं कुणाकडे असते माय? होय नाही म्हणा, खरं सांगा. महिला मंडळ लई हुशार बघा. हो तेवढं ते मोठी कांबळ आवरत नाही, हो रग आवरत नाही, जरा धरू लागा धरू लागा म्हणून जवळ बोलते तू गोड बोलून. आणि जे गोड बोलून एकदा भिजू घालून हातात दिलं का नाही, महाराज असू दे नाही तर कोण असू, एवढ्या पाण्यात वड्याला ती मोठी रग घेऊन पुंडलिक. तेवढ्यात जर कोणाचा फोन आला, जे हरी महाराज कुठं, काय नाही घरी, आराम नाही, तू वड्यात आहेस. खोटं काय बोलायचं? सगळेच तुम्ही आम्ही काम केलं पाहिजे सहकार्य, पण लाज सोडून. लाज वाटते का तेव्हा? नाही. मोठं लट गटोडं धुण्याचं घेऊन तळ्यावर गावातून जाते, लाज वाटत नाही. मला सांगा, संसारातली कामं आपण लाज सोडून करतो, मग परमार्थासाठी काय लाजायचं आहे? लाजू नका. तुमच्या पायावर मस्तक ठेवून माझी विनंती आहे, खरंच कृपा व्हावी वाटत असेल, देवानं आपल्यावर कृपादृष्टी ठेवावी असं वाटत असेल, मोक्ष तुम्हा आम्हाला प्राप्त व्हावा वाटत असेल, पुन्हा पुन्हा ऐका बरं, तर परमार्थात लाजू नका. लाज भय शंका दुराविला मान, हे सगळं बाजूला ठेवा. मी कोणीतरी मोठा प्रतिष्ठित माणूस आहे, माझं लय मोठं पद आहे. आपण चप्पल आहे ना, चप्पल कुठं सोडतो मंडपात येताना? बाहेर सोडतो. त्याच चप्पलासोबत आपलं पद, प्रतिष्ठा, ऐश्वर सगळं तिथं ठेवून यायचं मध्ये. इथं मोकळ्याला मोकळं यायचं. मी कुणीतरी मोठं, इथं कुणीच मोठं नाही, देवाच्या दृष्टीनं सगळे समान आहेत. माझा भगवान परमात्मा उच्च नीच काही, तिष्ठे भाव भक्ती देखून या. ते तिकडं चपलासोबत सोडायचं बाहेर. आणि इथं आपण एक वारकरी आहोत, देवाचे भक्त आहोत असं समजून सेवा करायची, बरोबर आहे की नाही? आणि असं केल्याशिवाय भगवत कृपा नाही होत. घाळा गळ्यात माळा, कपाळाला गंध लावा. आपण हिंदू धर्मासारख्या पवित्र धर्मात जन्माला आलोय. आपल्या प्रत्येकाच्या कपाळाला गंध असलाच, लहानापासून ते मोठ्यापर्यंत. गंध लावायला सुद्धा लाजू नका. काय लावतेत पण एवढा बारका असं बघावं लागतोय नीट निरखून हाय का नाही. जाऊ द्या पुरुष मंडळी, माता माऊल्याची तीच गत झाली. पूर्वीच्या महिला मंडळ कुंकू केवढं लावायच्या, कपाळ भरून लावायचं का नाही? जेवढं कपाळ भरून जास्त कुंकू लावाल तेवढं मालकाचं आयुष्य जास्त वाढते बरं का. त्याच्या मागचं शास्त्र वेगळं आहे, ते कुंकवाच्या मागचं ते जाऊ द्या, मला ते विस्तार करत बसायचं नाही. पण मोठं कुंकू लावा. आता बघा बरं, जवळजवळ कुंकू संपलंयच. असू द्या, टिकली का असणार पण जरा मोठी लावायचं. उन्हाळा दिवस आहे, कवानं गळून पडली माहीत नाही. एकाची टिकली घामानं गळून पडली. योगायोगाने तिची बहीण तिच्या घरी भेटाय गेली. ती कपाळात टिकली नसल्यावर वाटलं तिला, वाटते बरेच दिवस आली नव्हती. तिला वाटलं भाऊजी गेले. ती घरात येताना गप आलीच नाही तर हाय म्हणून ती म्हणली काय झालंय काय काय, म्हणली भाऊजी कवा गेली, म्हणली हाय. तिने म्हणली असं का, म्हणली कपाळाला काय, अहो माझ्या घामान पडली. मालक कुठं बी असं पळते नाही, लावी जा कुंकू कपाळाला. ते आता कुंकू गेलं, टिकल्या आल्यात माय आता. आणि ते टिकल्या बी पुन्हा ती कसं होतंय काढून असं भितडाला कुठं काय करतो त्या संडासच्या पैपालाच, मालक कुठं पैपावर असं लावी जा, शास्त्राने सांगितल्याप्रमाणे लावी जा बरं का. कुंकू लावलं पाहिजे मोठं, कपाळाला गंध लावला पाहिजे, गळ्यात माळ घातली पाहिजे. भक्ती करायला अजिबात लाजू नका. पांडवांच्या राजसूय यज्ञामध्ये माझ्या जगाच्या मालकानं पात्र उचलायचं काम केलं. भगवान कृष्ण परमात्म्याने पांडवांच्या यज्ञात पात्र उचललं. पात्र ब्राह्मणांचं भोजन झालं, साधू संतांचं भोजन झालं की भगवान परमात्मा पात्र उचलायचा. देव आहे, जगाचा मालक पात्र उचलतोय, लाजत नाही. मग आपण देवापेक्षा मोठे होत का सांगा बरं? खरीच मिळल ती सेवा करा. जेवढ्यात हलकी सेवा ती सगळ्यात मोठी सेवा इथं मानली जाते बरं. म्हणून चला, युक्ती केली देवानी काला खाण्याकरता. देवाला वाईट वाटलं. मासे बनताना तुम्हाला लाज वाटली नाही, गोपाळ बनायची लाज वाटली का? देव म्हणतोय देवानो, तुम्ही जर गोपाळ बनला असता, गोपाळांचा वेश धारण केला असता आणि माझ्या जवळ आला असता तर मी माझ्या स्वतःच्या हातानं तुम्हाला काला भरवला असता. पण तुम्ही युक्ती केली ना, नाही नाही नाही, तुम्हाला काला मिळू देणार. आणि मिळूच दिला नाही हो. सगळ्या गोपाळांना सांगितलं, गोपाळांनो आज आता मी तुम्हाला काला देणार आहे. काला खाल्ल्यानंतर हात धुण्याकरता कुणी नदीवर जायचं? गोपाळ म्हणले का देवा का जायचं नाही? त्या नदीवर मोठ्या मोठ्या मगरीन सुसरी आल्यात. तुम्ही हात धुवायला जर गेलात तर त्या मगरी तुम्हाला खाऊन टाकतील. मग देवा हे हात कसं?
पुसा. नाहीच मिळू दिला महाराज. युक्ती करणाऱ्याला काला मिळत नाही. इथं हुशारी दाखवायची नाही परमार्थात. परमार्थ शुद्ध अंतकरणानं करायचा. तुका म्हणे नको वर पंग देवा, घेई माझी सेवा भाव शुद्ध. शुद्ध भावनेतली सेवा जर आपली असेल, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, देव त्याला आपल्या हातानं काला भरवेल. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आजचा काला देणारा देव आहे, वाटणारे संत आहेत आणि खाणारे तुम्ही आम्ही जीव आहोत बरं. म्हणून काला ग्रहण करा, प्रेमानं काला आजचा सेवन करा, एकमेकांच्या मुखात घाला, एकमेकांचं दर्शन घ्या. किती बघा, काला हा समतेचा आहे. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. तुमच्या आमच्या मधला द्वैतभाव नष्ट होणं म्हणजे खरा काला होणं आहे. काला काला म्हणजे काय? काला तीन प्रकारचा आहे बघा. पहिला दही आणि भाताचा, दही लाहीचा काला. दही आणि लाही एकत्रित होणं म्हणजे काला होणं. कडक असलेली लाही दह्यामध्ये मिसळली की मृदू होते, आणि एकदा का ती लाही दह्यामध्ये मिसळली की पुन्हा तुम्ही तिला वेगळं करा बरं. इकडे लक्ष द्या. आपली लाही असते का नाही, लाही चुरमुऱ्याची लाही, महिला मंडळ, ती दह्यामध्ये मिसळा आणि पुन्हा बाजूला काढा. ते दही तिला सोडतं का? नाही नाही, काहीतरी त्याचा अंश त्या लाहीमध्ये राहतो. तसंच आहे हो, काला होणं म्हणजे भगवंताशी एकरूप होणं आहे. तुम्ही आम्ही जीव आहोत, नीट आहे का? तुम्ही आम्ही जीव आहोत. या जीवाला शिवामध्ये एकरूप करणं किंवा आत्म्याला परमात्म्याशी एकरूप करणं किंवा आत्मा हा परमात्म्यामध्ये एकरूप होणं म्हणजे खरा काला. हा खरा काला करायचा आहे आपल्याला, जीव आणि शिव ऐक्याचा काला. नदी वाहत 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 समुद्रामध्ये जाते. जोपर्यंत नदी अनेक गावातून वाहते तोपर्यंत तिला वेगवेगळी नाव आहेत, बरोबर आहे की नाही? पण एकदा का ती समुद्राशी एकरूप झाली की आता ती नदी नदी राहत नाही, ती नदी समुद्र स्वरूप होते, बरोबर आहे की नाही? तसं जीव हा देवापर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत जीव आहे. पण एकदा का जीव देवाशी एकरूप झाला की तो जीव जीव राहत नाही, तो देव होतो.
मूळची संचले जैसे तैसे, मूळची संचले जैसे तैसे,
मुळची संचले जैसे तैसे,
मूळची संचले जैसे तैसे, जीव शिव दोन्ही एक रूप झाले, मूळची संचले जैसे तैसे,
मूळची संचले
जैसे तैसे,
जीव शिव दोन्ही एक रूप झाले,
संचले जीव शिव मुळची संचले जैसे तैसे.
जीव शिव दोन्ही एकरूप झाले, मुळची संचले जैसे तैसे. जीव आणि शिव एकरूप झाले का नाही? ती एकच आहे, तो एकच आहेत. सिंधू आणि बिंदू वेगळा नाही. बघा कळते का? थोडं बारीक आहे का बरं का माय बाप? सोपं अतिशय आपल्याला कळल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत तुम्हाला सांगतो. लय अवघडात घुसायचं मला नाद नाही.